नमस्कार, आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर राज्यातील आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून तत्कालीन सरकारने मध्य प्रदेशामध्ये यशस्वी झालेली लाडकी बहीण योजनेची तात्काळ अंमलबजावणी सुरू केली आणि 2-3 महिन्यातच म्हणजे 2 कोटी 52 लाखपेक्षा जास्त लाडक्या बहिणींनी या योजनेत अर्ज दाखल केले. त्यापैकी 2 कोटी 41 लाख 35 हजार अर्जांना मंजुरी देण्यात आली. या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना सुमारे 17,000 कोटींचा निधी वितरित करण्यात आला. तसेच सुरुवातीस 2024 व 25 या वर्षासाठी 10,000 कोटी रुपयांची तरतूद होती, परंतु ही रक्कम कमी पडेल या अनुषंगाने पुरवणी मागणीच्या माध्यमातून सुमारे 25,000 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. त्यामुळे ही रक्कम 35,000 कोटी झाली. या योजनेच्या प्रचार प्रसारासाठी राज्य शासनाकडून मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी करण्यात आली होती. यात होर्डिंग, मीडियातील जाहिराती आणि अगदी ग्रामीण भागापर्यंत मेळाव्यांचे नियोजन करण्यात आले होते. परंतु विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आता या योजनेची काटेकोर अंमलबजावणी केली जाणार असून त्या दृष्टीने अर्जदार बहिणींकडे तपास सुद्धा केला जाऊ शकतो. तपासाचा केंद्रबिंदू म्हणजे एका कुटुंबात एकाच बहिणीला ही रक्कम मिळेल. संजय गांधी आणि श्रवणबाळ या योजनेत समाविष्ट असणाऱ्यांना सुद्धा या योजनेतून वगळले जाऊ शकते. त्यासोबतच घरात TV, fridge, washing machine, motorcycle आदी वस्तू नाहीत हे सुद्धा तपासले जाऊ शकते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्या कुटुंबाचे उत्पन्न म्हणजे सर्वांचे मिळून उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर अशा लोकांना देखील या यादीतून वगळले जाणार आहे. आपण बघत होतात मोठी रेष अर्थात बिग लाईन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.